नमस्कार, मी नंदिनी कांबळे Badlapur News Channel मध्ये तुमचं स्वागत करते. एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बदलापूर गावातून एक धक्कादायक घटना घडली आहे. तर पतीनं पत्नीला पकडलं तिच्या बॉयफ्रेंडसोबत, म्हणजेच परपुरुषासोबत. बदलापूर गावातील जगन्नाथ प्राईड या सोसायटीत दोन्ही कुटुंब राहत होते. तर जी पत्नी होती, तिचा पती होता, तो कामानिमित्त तीन ते चार महिने कामाच्या ठिकाणी जात होता. तर या पत्नीचं या साईडला अफेअर सुरू होतं इसम नावाच्या पुरुषासोबत. तर हे पतीला समजलं व त्याने पत्नीसोबत विचारधारणा केली. तर हे चालू असताना जो इसम होता, तिचा बॉयफ्रेंड, त्याने रात्री जगन्नाथ प्राईड येथे येऊन त्या पतीला मारहाण केली व प्राथमिक माहिती अशी मिळतेय की गादीत त्याला गुंडाळून त्याच्या दुचाकीवरून नेऊन त्या बदलापूर गावातील वालिवली पुलावरून त्याला वरून खाली फेकून दिले. तर तुम्ही पाहू शकता की या दृश्यातून जे अग्निशमन दल आहे व जे पोलीस प्रशासन आहे त्यांनी त्याला काढायचा प्रयत्न देखील केला आहे व ते प्रयत्न यशस्वी देखील झाला आहे. तर जगन्नाथ प्राईड सोसायटीतला जो वॉचमॅन आहे त्यांनी देखील हे प्रकरण बघितले आहे व सोसायटीतील सी सी टी कॅमेरामध्ये देखील हे दृश्य कैद झाले आहे. त्यामुळे हे प्रकरण समजले आहे व त्याच्यातून ही प्राथमिक माहिती मिळते आहे. लीलावतीच्या बॉयफ्रेंडला पोलिसांनी अटक केली आहे व या दोन्ही कुटुंबियांना त्यांची अशी दोन तीन मुलं होती अशी माहिती समोर आली आहे. अशी ही धक्कादायक घटना बदलापूर गावातून आपल्याला पाहायला मिळते व आपल्या समोर आली आहे. तर पोलिसांनी यावर कारवाई केलीच आहे, पण या तपासणीत पोलीस अजून काय तपासणी करणार आहेत हे अजून आपण पुढे बघूयात. धन्यवाद.